अनुकोलाण्यात स्वर वाटुरी आहे माझे शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक केंद्र शाळा मालेवाडा आहे माले मी सातव्या वर्गात आहे मी 100 पर्यंत संख्या पर्यंत संख्या उलट कर्माने म्हणणार आहे शंभर रेडी स्टार्ट 100 9 9 8 पंच्याण्णव चौऱ्याण्णव त्र्याण्णव ब्याण्णव एक्याण्णव नव्वद एकोणनव्द अठ्ठ्याऐंशी सत्याऐंशी शहाऐंशी पंच्याऐंशी चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी ब्याऐंशी एक्याऐंशी ऐंशी एकोण एकोणऐंशी अठ्ठ्याहत्तर सत्याहत्तर शहात्तर पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर त्र्याहत्तर बहत्तर एकाहत्तर सत्तर एकोणसत्तर अडुसष्ट सत सदुसष्ट सहासष्ट पासष्ट चौसष्ट त्रेसष्ट बासष्ट एकसष्ट साठ एकोणसाठ अठ्ठावन सत्तावन्न छप्पन पंचावन्न चौपन्न त्रेपन्न बावन्न एकावन्न पन्नास एकोणपन्नास अठ्ठेचाळ सत्तेचाळ अठ्ठेचाळी पंचेचाळ पंचेचाळीस त्रेचाळ बेचाळ जार, बेचाळीेचाळी चाळीस एकोणचाळ अडतीस सदतीस छत्तीस पस्तीस चौतीस तेहतीस बत्तीस एकतीस तीस एकोणतीस अठ्ठावीस सत्तावीस सव्वीस पंचवीस चोवीस बा तेवीस बावीस एकवीस वीस एक एकोणवीस अठरा सतरा सोळा पंधरा चौदा तेरा बारा अकरा दहा नऊ आठ सात सहा पाच चार तीन दोन एक व्हेरी गुड सवा टाळावाचा सर्वांनी छान दोन तर पहा यानं वेळ घेतला आहे दोन मिनिट बत्तीस सेकंद हा दोन मिनिट बत्तीस सेकंद याच्यापेक्षा जर कोणी कमी वेळात जर म्हणून दाखवला तर तो विजय होईल ठीक आहे चला टाळावाचा एकदा अनुकूलसाठी हा चला कोण आहे नंतर